नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी नांदुरा येथे नांदुरा तहसील कार्यालयात एसीबीची कारवाई. पुरवठा निरीक्षण अधिकारी पुनम थोरात 16,000 रुपये लाच स्वीकारताना रंगेहात. नांदुरा तहसील कार्यालयातील पुरवठा निरीक्षण अधिकारी श्रीमती पूनम श्रीकृष्ण थोरात, वय 34, यांना 16,000 रुपये लाच स्वीकारताना अँटी करप्शन ब्युरो एसीबी बुलढाणा यांनी आज 14 नोव्हेंबर 2025 रंगेहात पकडले. जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयात अनुकूल अहवाल पाठविण्यासाठी तसेच स्वस्त धान्य दुकानाचा पुरवठा सुरळीत चालू ठेवण्यासाठी ही लाचेची मागणी केल्याचा आरोप आहे. तक्रारीची पार्श्वभूमी. तक्रारदार यांचे चुलते यांच्या नावावर एक स्वस्त धान्य दुकान असून हे दुकान प्रत्यक्षात तक्रारदारच चालवतात. दि. 29 ऑक्टोबर 2025 रोजी पुरवठा निरीक्षण अधिकारी यांनी दुकानाची तपासणी केली होती. तपासणी अहवालात काही त्रुटी न दाखविता जिल्हा पुरवठा अधिकारी बुलढाणा यांच्याकडे अहवाल तक्रारदारांच्या बाजूने पाठविणे, दुकानाचा धान्य पुरवठा विनाअडथळा सुरू ठेवणे यासाठी आरोपी श्रीमती थोरात यांनी 16,000 रुपये लाच मागितल्याची तक्रार एसीबी कडे करण्यात आली होती. सापळा आणि प्रत्यक्ष कारवाई. तक्रारीची पडताळणी झाल्यानंतर आज नोव्हेंबर 14 रोजी नांदुरा तहसील कार्यालयात सापळा रचण्यात आला. सदर सापळ्यात तक्रारदारांकडून 16,000 रुपये लाच स्वीकारताना पुरवठा निरीक्षण अधिकारी पूनम थोरात पकडल्या गेल्या. ही कारवाई त्यांच्या दालनातच पार पडली. आरोपीविरुद्ध लाचलुचपत प्रतिबंध अधिनियम 1988 अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. एसीबीची टीम तपशील. ही कारवाई खालील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. माननीय बापू बांगर, पोलीस अधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, अमरावती. माननीय सचिंद्र शिंदे, अप्पर पोलीस अधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, अमरावती. माननीय भागोजी चोरमले, पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, बुलढाणा. सापळा अधिकारी श्री रमेश पवार, पोलीस निरीक्षक पथक प्रवीण बैरागी, अमोल झिने, जगदीश पवार, रणजित व्यवहारे, स्वाती बाणी.
नितीन शेटे, ACB Buldhana. लाच मागणीच्या तक्रारीसाठी नागरिकांना आवाहन. लाच मागणी करणाऱ्या कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्यांविरुद्ध तातडीने तक्रार करण्याचे आवाहन ACB Buldhana यांनी केले आहे.